की जय. मुनी म्हणे रघुराज कंते, सर्वता भय नाही त्याते, कुश येऊनी त्या सैन्याते, जिंकोनी बंधू सोडविल.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी, मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. असो, आज या ठिकाणी कथेचा संवाद या ठिकाणी असं चालू आहे की त्या ठिकाणी कुशाल असणार आहे, कुशच ना, हा मला चुकलं तर सांगा, मला संदर्भ लागलेला नाही, फक्त चुकलं तर सांगा मला. हा, तर कुशाला त्या ठिकाणी असणार शत्रुघ्नानं असणार त्या ठिकाणी पकडून नेलेले आणि लवलेलं का लवलेलं, हा ओके ओके डबल घ्या बरोबर.
मुनी म्हणे रघुराज कंते, सर्वता भय नाही त्याते, कुश येऊनी त्या सैन्याते, जिंकोनी बंधू सोडविल.
हो, अशा प्रकारे ज्यावेळेला सीता असणारे त्या ठिकाणी घाबरली होती आणि सीता घाबरल्यानंतर त्या ठिकाणी मुनी जे आहेत ते मुनी असणारे सीताला सांगतात की बाबा लहू जरी असणारा त्या ठिकाणी नेला असेल तरी कुश येईल आणि कुश येऊन त्या ठिकाणी असणारं त्या सर्व जे काही असणारे शत्रू आहेत त्या शत्रूचा नायनाट करून लहूला असणारं सुखरूप असणारं तुझ्याजवळ पोहोचवेल. अशा प्रकारचा संवाद असणारा त्या ठिकाणी मुनिवर असणारे आपल्या जानकीला करतात.
पितृवाद्य बांधना तुझे लहू कुश येतील जाना, आणि समस्त राया गळा बंधना करतील जाण पुत्र तुझे.
हो, त्या ठिकाणी असणारे मुनिवर असणारे सीतेला सांगतायत महाराज तुझे पुत्र असणारे लहान नाहीत, तुझे पुत्र असणारे पुरुषार्थी आहेत, रामाचे असणारे पुत्र आहेत, त्याच्यामुळे त्यांची असणारे चिंता करू नको तू, ते असणारे सुखरूप तुझ्यापर्यंत पोहोचतील, सर्वांचा असणारा त्या ठिकाणी शत्रूचा नायनाट करतील आणि तू असणारा त्या ठिकाणी चिंता करू नको. अशा प्रकारे या ठिकाणी जानकीला असणारे मुनिवर सांगतात.
पूर्वी मी वदलो भविष्य, मानी माझा शब्दाचा विश्वास, हे निधडे जाण पुरुषा, बाळक याते म्हणून.
हो, त्या ठिकाणी असणारे मुनी सांगतायत महाराज जानकीला, काय सांगतायत, अरे जानकी ऐक बाबा म्हणले, तू असणार त्या ठिकाणी माझ्या म्हणण्यावर माझ्या बोलण्यावर असणार त्या ठिकाणी विश्वास ठेव आणि माझ्या माझं मी काय म्हणतो ते असणार ध्यानात धर म्हणले. अरे बाबा ही असणार त्या ठिकाणी पूर्वीच असणारे मी भविष्य वर्तवलेले म्हणले, काय तर असणारे हे खूप पुरुषार्थी आहेत म्हणले, ह्यांना कसल्या प्रकारची भीती नाही, हे पुरुषार्थ करणारे असणारे हे दोघं बालक आहेत म्हणले, त्याच्यामुळे तू चिंता करू नको. आणि अशा प्रकारचा असणारा संवाद जानकीला असणार त्या ठिकाणी मुनी असणारे सांगतात.
सत्य जाना दुष दुषणारी प्रिय, सूर्यवंशीचे निधडे विरहे, याची पुरुषार्थाची मानये आणि कांशी देता हो.
ओ अहो यांची यांची असणारी उपमा कोणाला देताच येणार नाही म्हणले. अहो हे कोण आहेत तर असणाऱ्या रघुकुल रघुकुल वंश म्हणजे सूर्यकुळाच्या वंशातले असणारे त्या ठिकाणी हे बालक आहेत म्हणले. त्याच्यामुळे ह्यांची बराबरी किंवा ह्यांची उपमा सुद्धा असणारे कोणाला देता येणार नाही. आणि तो असणाऱ्या छोट्या गोष्टीला असणारे त्या ठिकाणी घाबरलेस, अशा प्रकारचं असणारे त्या ठिकाणी मुनिवर असणारे जानकीला असणारे सांगतात.
इतुके बोलता वाल्मिकी तव कुशाला आश्रमाचे ताटकी, त्याते देखो निया जानकी दुर्घट दुःख सांगत.
ओ ही असणार संवाद असणार वाल्मिक ऋषींचा आणि जानकीचा चालू होता महाराज. आणि हा संवाद चालू आहे तोपर्यंत असणारे त्या ठिकाणी कुश येऊन असणार त्या ठिकाणी त्या त्यांच्या त्यांच्या जवळ असणारे येऊन थांबला आणि काय करतोय?
रे लहू कुश वाटे बांधोनी नेले शत्रुघ्न भरते, रती वाहोनिया विद्यापंते गमन केले दोघे जणी.
हो त्या ठिकाणी असणारे काय झालं महाराज, आता ज्या वेळेला असणारा हा कुश असणारा येऊन त्या ठिकाणी थांबला आणि थांबल्यानंतर असणारा हा जो काही दुर्घटना असणारी त्या ठिकाणी घडली होती, दुर्घटनाचा संवाद असणारा त्या ठिकाणी सीताला असणारे सांगू लागले आणि सांगताना सांगू लागले की बाबा त्या ठिकाणी असणारं युद्ध झालं आणि युद्धामध्ये असणारं त्या ठिकाणी लहूला असणारे त्या ठिकाणी घेऊन गेले, अशा प्रकारचा असणारा कुश असणारा आपल्या सीतेला असणारा सांगू लागला.
कुशात काय करू कोण सोडवील माझे वासरू, केव्हा देखेन निज कुमरू रणगंभीर संग्रामीचा.
हो त्या ठिकाणी असणार ज्या वेळेला असा संवाद अशी घटना असणारे सीतेच्या असणारे कानावर आली तेव्हा असणारे सीता असणारे आपल्या बाळाच्या असणाऱ्या मयेन किंवा बाळाच्या असणाऱ्या बाळाच्या दयेने असणारे अंतकरण गहिवरून आलं आणि असणारे अक्षरशः रडू लागली की बाबा रे आता असणार कोण त्या रणांगणातून असणार माझ्या लहूला सोडवेल, अशा प्रकारचे असणार अत्यंत व्याकुळ होऊन दुःखी असणार त्या ठिकाणी होऊन सीता असणारे गहिवरू लागली.
ऐकून लहुआचे हरण तेव्हाच माझा त्या सवे प्राण गेला कुशा सत्य जाण नाही अनुमान ये विषयी.
हो त्यावेळेला असणारा त्या ठिकाणी काय झालं महाराज, ज्यावेळेला असणारं लहून ज्यावेळेला कुशन असणार त्या ठिकाणी हा संवाद ही जी असणारी घटना आहे ती असणारी सीतेला सांगितली आणि सीतेला सांगितलं, सीता असणारी त्या ठिकाणी बोलू लागली की बाबा रे हे ऐकतानाच असणारा माझा प्राण कसा गेला नाही किंवा हे ऐकण्याची असणारी पाळीच असणारी किंवा वेळ असणारी माझ्यावर का आली, अशा प्रकारे असणारे सीता त्या ठिकाणी असणारी गहिवरू लागली.
करुणा ऐकोनी कुसे गुढी उभविली प्रतापाची, मने माते चिंता लहूची, तुझ कारणे पैन लगे.
हो, ज्या वेळेला असणार त्या ठिकाणी महाराज बघा, ज्या वेळेला हा संवाद झाला आणि सीता असणार त्या ठिकाणी गैरवरू लागली, दुःख करू लागली, व्याकुळ झाली, त्यावेळी असणार कुशान असणार त्या ठिकाणी सांगितलं, माते तुला असणार त्या ठिकाणी घाबरायचं काही कारण नाही म्हणले, तू असणार त्या ठिकाणी व्याकुळ होऊ नको, त्या ठिकाणी लहूला असणार त्या ठिकाणी मी घेऊन येईल, अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी कुश असणार सांगू लागला.
पाताळा नेला असेल बाळू तरी सोडविना, शेषाशी मर्दळून टाळू, नाही तरी हा वगा भूपाळू, पालता करीन जननी.
अरे जग उलट पालत करीन म्हणले, जग उलट पालत कुठेही असू दे, लहूला असणाऱ्या त्या ठिकाणी जगाच्या कुठेही त्रि आपलं काय म्हणतो त्याला पाताळात जरी असेल तरी पाताळातून सुद्धा असणार उलटून त्या ठिकाणी पाताळ उलटून सुद्धा टाकून मी असणारे लहूला घेऊन येईल, अशा प्रकारे असणारा कुश असणारा आपल्या मातेला वचन देतोय.
शोषिन अब्धीचे पाणी आकाश पडन पाडिना खेचनी, ना तरी प्रयाळ काळीचा वही, शीतळ करीन क्षणार्धे.
अरे माते घाबरू नको म्हणले, कोणताही असणार किती असणार जगात मोठा असणार त्या ठिकाणी प्रलय असू द्या त्याला सुद्धा शांत करील. जग असणार पृथ्वी आणि सूर्य, पृथ्वी आणि आभाळ ह्या सगळ्यांचा असणार एक करील आणि त्या ठिकाणी लहूला मात्र मी असणार घेऊन येईल. अशा प्रकारे असणारा कुश असणारा आपल्या मातेला असणारा वचन देतोय.
मेरू पडिन भुजबळे, शोधिन सप्त दीपकुळाचळे, घर धुंडळोनी घेवनी पाताळे, नागकुळे मारिन.
हो, त्या ठिकाणी असणारे कुश सांगू लागला महाराज, कुठेही असू दे म्हणले, माते चिंता करू नको म्हणले, तू मेरू पर्वत असेल तर मेरू पर्वत उकडून काढेल, तिथून असणार त्या ठिकाणी त्या ठिकाणी असणार लहूला असणार त्या ठिकाणी घेऊन येईल, किंवा असणार कोणताही असू द्या जगावर किती असणारा भय महाभयंकर असणारा प्रलय असू द्या त्याच्यापासून मुक्त करून असणारा लहूला घेऊन येईल. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी अं, कुश आपल्या मातेला असणारा बोलतोय.
वैकुंठ कैलास सत्यलोक भूमंडळ शोधिन साम्यक, दीपलादी स्वर्गी लोक, दमिन त्रिलोक्य निमिषार्धे.
वैकुंठ असू दे, कैलास पर्वत असू दे किंवा पाताळ असू दे, या तिन्ही असणाऱ्या तलावर असणार कुठेही असणार लहू लहूला असणार त्या ठिकाणी नेलं असेल शत्रूंनी तरी तू असणार त्या ठिकाणी चिंता करू नको, मी त्याला असणार त्या ठिकाणी सुखरूप पोहोचील आणि तुझ्याजवळ आणून असणार ठेवेल. अशा प्रकारे कुश आपल्या मातेला असणार त्या ठिकाणी संवाद साधतोय.
घेऊन येईल तुझा कुमारू, तरीच मी सूर्यवंशाचा विरू, सत्य असेल श्री गुरु माझिया मस्तकावरी.
हो, त्या ठिकाणी असणार काय सांगतोय कुश महाराज, अरे मातेला वचन असणार देतोय की माते माझा ऐक म्हणले, मी जर असणारा खरा सूर्यकुळातला असणारा जर वंश वंश असेल, सूर्यकुळाचा असणारा जर असणारा मी पुत्र असेल तर असणारा त्या ठिकाणी घेऊन येईल, नाहीतर माझ्या कुळाचा असणारा त्या ठिकाणी नाव असणारं खराब होईल किंवा कुळा कुळाला असणारा त्या ठिकाणी मी जागणार नाही, कारण का तर मी असणार घेऊन येईल हे असणारी माझ्यामध्ये ताकद आहे. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी कुश आपल्या असणाऱ्या मातेला सांगतोय.
ते ते काय रावणारीचे सैन्य एके बाणे सर्व खीण, जित बांधोनी भरत शत्रुघ्न सह लक्ष्मण हनुमंतेसी.
हो, त्या ठिकाणी असणारे सांगू लागला कुश महाराज, कोणी असू दे म्हणले, असणार लक्ष्मण असू दे, शत्रुघ्न असू दे, हनुमंत असू दे म्हणले, ह्या सगळ्यांना असणार त्या ठिकाणी बांधून घेऊन येईल म्हणले. लवलात असणार त्या ठिकाणी घेऊन येईलच येईल, परंतु या सगळ्यांचा असणार त्या ठिकाणी सगळ्यांना बांधून घेऊन येईल अशा प्रकारचा असणारा पण आणि कुश असणार आपल्या त्या ठिकाणी मातेसमोर करतोय.
म्हणून वंदिले मातेचे चरण श्री गुरु शिखरणी साष्टांग नमन. मग प्रदक्षिणा दोघे करुण आज्ञा मातेशी पुसतसे.
हो, त्या ठिकाणी तात्काळ हा असणारा सवान झाला. सवान झाल्यानंतर असणारा जो कृष्ण असणारा त्या ठिकाणी पण केला होता, त्या पणाला जागून त्याने असणारा त्या ठिकाणी मातेचं आपलं दर्शन घेतलं आणि श्री गुरु असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करे अशा प्रकारे गुरुचं असणारा त्या ठिकाणी वंदन केलं आणि गुरुला दोघांना असणारा त्या ठिकाणी आलिंगन देऊन वंदन करून असणारा कुश आपल्या रणांगणावर युद्धासाठी जाण्यासाठी असणारा तयार झाला.
जनक जामने कुसाशी जीवे मारावे राम सैन्याशा विराशी, धरणी आणावे थोरा थोरासी वारू वापासी बांधावे.
हो, त्या ठिकाणी असणार जनक सांगतोय का जानकी सांगतोय? हा, सीतामाता सांगते. तर सीतामाता काय सांगते महाराज की बाबा रे कुणी असू दे म्हणले, लहूला नेणारा कुणालाही असणार त्या ठिकाणी सोडायचं नाही, अजिबात हायगाई करायची नाही म्हणले, सगळ्याला असणार त्या ठिकाणी बांधून घेऊन ये म्हणले. अशा प्रकारे असणारी माता आपल्या असणाऱ्या पुत्राला सांगू लागली.
आशीर्वाद घेऊन निघाला सिंहनादे गर्जनला, बाण धनुषी चढविला अंगी आणिला पुरुषार्थ.
हो, अशा प्रकारे असणार आपल्या मातेचं दर्शन घेतलं, मोठी असणारी त्या ठिकाणी गर्जना केली, धनुष्य पण असणारा हातात घेतला आणि असणारा युद्धावर असणारा निघण्यासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी तयार झाला.
चला पुढील वाचक संदीपान तोंडे आणि सूचक बिकड महाराज, शिवाजीराव बिक्कड महाराज.
एकोणतीस.
श्री राम प्रभु रामचंद्र भगवान की जय.